मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही टायटलवरनं कदाचित कळलं असेल, थंबनेलवरनच. ओमकार मावशीचा मुलगा माझ्या, आणि मावशी तुम्हाला दाखवतो बघा, मावशी दिसते का ती बघा, ही ही मावशी. येस, आई तुम्हाला माहिती आहे, ही आई मावशी, आणि बाजूला मामा आहे, मामाच्या बाजूला मामी लपलेली आहे. आणि आमचे बघा काका आलेत, हे मुलाचे वडील, ही मामी आमची, आणि त्यांना तुम्ही ओळखता, आमच्या पप्पीचे सासरे. तर ते आले. आणि बा बारका मामा पण आमचा, सचिन मामा, आमची पूर्ण अशी फॅमिली आहे. आणि महेश पण इकडे. अ, ये बाबा काका, मुलाचा काका दिसायला नको काय, मुलाचा काका आहे. आणि अरे बाबा आत्या बित्या सगळेच आहेत, मुलाची सगळीच ती. अरे, काकू आहे. आत्या कुठे गेली? अच्छा, ही पण आत्याच आहे ना. आणि तुम्ही व्हिडिओ पाहणार आहात, छोटा आहे, त्याचे आई वडील बघा, बघा दोघं बाहेर दरवाजाच्या बाहेर. हाय. चलो मित्रांनो, आता व्हिडिओ बघा. आणि ओमकारचं आहे लग्न, तर व्हिडिओ कंटिन्यू राहा. त्याला आधीच आपण शुभेच्छा देऊया. चलो ओमकार, ऑल the best नवीन सुरुवातीसाठी. भेटूया पुढे व्हिडिओ.
सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणायकं गजमुखं मोरेश्वरं सीतितं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवनं लीलाद्रि गिरिजात्मकं सुरवरं मंगलम शुभमंगल शुभमंगल.
ओंकारच्या लग्नाला होतो आम्ही. ओंकार पण दिसतोय.
रामस्य रावणजया यशमूर्तितस्य जित्वा निशाचरपुरी पुनरागतस्य तन्मंगलं भवतु ते विजयाय नित्यं सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लंदन सुमुहूर्त सावधान. अतिसुमुहूर्त सावधान. टाळ्या वाजवा.
मित्रांनो, ही आहे करिश्मा, ओमकारची मिसेस. चलो आता रिसेप्शन बघूया आपण. लग्न तुम्ही पाहिलंच आहे.
जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरान, फूल से खुशबू खफा खफा है गुलशन में, खिज़ा के चमन में। शीशे की एक दीवार है जैसे दरमियाँ, सारे के भी हम मिलते नहीं, खिल के भी गुल खिलते नहीं, आंखों में है बहारें दिल में खिज़ां, सारे से नजारे। कहने को जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरान है, फूल से खुशबू खफा खफा है गुलशन में, छुपा है।
मित्रांनो, आता जस्ट लग्न झालं, तुम्ही पाहिलंच. तर हा लग्नाचा व्हिडिओ आता एंड करतोय. बघा, मामा आणि सगळे निघालो आम्ही रिटर्न बॅक टू पनवेल. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय. चलो काळजी घ्या मित्रांनो, बाय.